सिनेमासृष्टीतील लोकप्रिय अभिनेता अंकुश चौधरी याच्याविषयी वाईट बातमी समोर येत आहे. तर नेमकी बातमी काय आहे हे जाणून घेण्याच्या आधी तुम्ही एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून मालिका विश्वातील आणि चित्रपटसृष्टीतील नवनवीन घडामोडीची माहिती तुम्हाला सगळ्यात आधी मिळून जाईल. अंकुश चौधरी हा मराठी लोकप्रिय अभिनेता आहे, परंतु सध्या मात्र तो वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आहे. अंकुश चौधरी एक व्हिडिओ समोर येत आहे, त्यामध्ये त्याला पोलिसांनी अटक केल्याचं दिसत आहे. पोलिसांच्या गाडीतून अंकुश चौधरी बाहेर पडत असल्याचं व्हिडिओत पाहायला मिळत आहे. याशिवाय त्याच्या हातात बेड्याही दिसत आहेत. पोलिसांनी त्याला घेरल्याचंही व्हिडिओत पाहायला मिळत आहे. त्यानंतर अंकुशला तुरुंगात टाकण्याचंही दिसत आहे. सोशल मीडियावर हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झालेला आहे. हा व्हिडिओ पाहून खरं तर चाहत्यांना आश्चर्याचा धक्काच बसलेला आहे. पण अंकुशला खरोखर पोलिसांनी अटक केलेलं नाही, तर त्याच्या आगामी पी एस आय अर्जुन या सिनेमातील एक लूक आहे. Ankush Chaudhary P S I Arjun सिनेमातून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या सिनेमाचा ट्रेलर नुकताच लॉन्च झालेला आहे. या ट्रेलर लॉन्चच्या वेळी अंकुश चौधरींनी अशी हटके एंट्री केलेली आहे. पी एस आय अर्जुनच्या ट्रेलरने चाहत्यांना सिनेमाबद्दलची उत्सुकता खूप वाढलेली आहे. पी एस आय अर्जुन सिनेमात अंकुश चौधरी पोलिसाच्या भूमिकेत दिसणार आहे. येत्या नऊ मे रोजी हा सिनेमा सर्वत्र प्रदर्शित होणार आहे. या सिनेमात अंकुश चौधरीचा डॅशिंग अंदाज पाहायला मिळणार आहे. भूषण पटेल यांनी सिनेमाचं दिग्दर्शन केलेलं आहे. अंकुश चौधरीसोबतच सिनेमात अक्षय हळदीकर, किशोर कदम, नंदू माधव, राजेंद्र सिसाटकर या महत्त्वाच्या भूमिका साकारणार आहेत. तर तुम्हाला अंकुश चौधरी आवडतात का? यांचे कोणते कोणते चित्रपट तुम्हाला आवडतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.